रांगोळी कलेतून साकारतेयकिनवटची साक्षी वाडगुरे उत्तम व सुरेख चित्रे. अनेकांनी केले तिच्या कलेचे कौतुक. नाव कुमारी साक्षी लक्ष्मण वाडगुरे. तिचं वास्तव्य मूळचं नांदेड जिल्ह्यातील किनवट येथील. कलेची बालपणापासून तिला आवड. उच्च शिक्षणासोबतच तिने रांगोळीतून उत्तम व सुरेख चित्र काढण्याचं ज्ञान आत्मसात केलं. बघता कला क्षेत्रात तिचं नाव पुढं आलं. आज एक नाही तर हजारो लक्षवेधक व सुरेख चित्रे तिच्या कलेतून उमटली. यासाठी साक्षीने रंगबेरंगी रांगोळींचा देखील वापर केला. त्यामुळे तिने रेखाटलेली लक्षवेधक चित्रे अनेकांच्या पसंतीस पडली. कुमारी साक्षी लक्ष्मण वाडगुरे हिने B S C, B A, A T D पर्यंत शिक्षण पूर्ण केले आहे. ती महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे कलाशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. तदवतच वडील लक्ष्मण वाडगुरे हे देखील उच्च शिक्षित असून ते विद्यार्थ्यांना शिक्षणाचे सुसंस्कृत धडे देत आहे. येत्या एप्रिल महिन्यात किनवट मुक्कामी साक्षी यांच्या कलेतून उमाटणा या या लक्षवेधक रांगोळी चित्रांचे एक मोठे प्रदर्शन भरणार आहे. उपराजधानी नागपूरच्या समाजसेविका मायाताई कोसरे व राजुराच्या ज्येष्ठ साहित्यिक अधिवक्ता मेघा धोटे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या सहज सुचल महिला व्हॉट्सअप ग्रुपची ती एक सदस्य आहेत. साक्षीच्या या अप्रतिम रांगोळी कलेचे महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचलनच्या मुख्य मार्गदर्शिका मायाताई कोसरे, अधिवक्ता मेघा धोटे, सेवानिवृत्त नायब तहसीलदार साधना धकाते, सुपरिचित कवयित्री शैला चिमड्यालवार, सहज सुचलनच्या मुख्य संयोजिका रंजू दिलीप मोडक, विद्या पिंजरकर, सहसंयोजिका नलिनी आडपवार, अपर्णा चिडे, रजनी रणदिवे, प्रवीणा वाघाडे, प्रियंका बेंद्रे, दिशा ठाकरे, नंदा कामडी, अर्चना समर्थ, प्रियंका गायकवाड व भद्रावती व्हर्च्युअस मल्टीपर्पज सोसायटीच्या संस्थापक अध्यक्ष किरण साळवी यांनी तिचे अभिनंदन करीत पुढील वाटचालीसाठी तिला शुभेच्छा व शुभकामना दिल्या आहेत. किरण घाटे, विशेष.